हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipe शेअर केल्या जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, स्किनची काळजी कशी घ्यायची, त्या संदर्भातील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याचबरोबर बाहेर गेली असेल तर तिकडचे मी ट्रॅव्हल ब्लॉग किंवा food ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर करत असते. तर ओव्हरऑल सगळ्या पद्धतीच्या इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी आपल्या या चॅनलवरती शेअर होत असतात. तर जर का तुम्हाला यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्ही अजून माझं चॅनल पाहताय, व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केला नाही आहे, तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांना thank you so much. तो एक रेसिपीवाला व्हिडिओ आहे आणि ते नाही मला खूप आवडते, त्याचबरोबर ही recipe थोडी स्पेशल आहे. याचं कारण काय की आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे थालीपीठ. आणि थालीपीठची recipe आपल्या या चॅनलवरती आधीसुद्धा शेअर झालेली आहे. त्यावेळेस मी ज्वारीचं थालीपीठ तुमच्याबरोबर शेअर केलेलं आणि ते त्या व्हिडिओला, त्या recipe ला त्यावेळेला तुमच्याकडनं खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. म्हणजे अगदी माझे सबस्क्रायबर्स त्यावेळेला फार कमी होते, पण recipe ला व्ह्यूज खूप चांगले आले होते, रिस्पॉन्स खूप चांगला होता. सो थालीपीठ ही जी recipe आहे ना, ही मला स्वतःला खूप आवडते. तर आज मी तुमच्यासोबत भाजणीचं थालीपीठ शेअर करणार आहे आणि हे जे भाजणी थालीपीठ कसं तयार करायचं आणि अगदी सोपी पद्धत काय आहे थालीपीठ तयार करण्याची, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आता वेळ न घालवता चला जाऊयात आपल्या किचनमध्ये.
इथे मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे थालीपीठ करण्याकरता आणि त्यामध्ये मी आपले घरातले जे रेग्युलर मसाले आहेत ते सगळे घातलेले आहेत. म्हणजेच काय की हळद, तिखट, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ, तर हे सगळं मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा मी एक त्यामध्ये घालणार आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा त्याच्यामध्ये मी घालणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपल्या या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, एकजीव करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे पीठ आहे थालीपीठाचं ते मळून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला पीठ मळण्याकरता जेवढं पाणी लागेल तसं थोडं थोडं आपल्याला पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ नये म्हणून आपल्याला पीठ मळताना लक्षात येतं की आपल्याला किती पाणी लागणार आहे. त्याच पद्धतीने अगदी थोडं थोड्या प्रमाणात आपल्याला पाणी घेऊन हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की माझं थालीपीठाचं पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून झालेलं आहे आणि ते मी शेवटी त्याला एक दोन मिनटं असं व्यवस्थित मळून मळून घेते. म्हणजे काय की त्याचं जी कन्सिस्टन्सी आहे ती फार जाड किंवा फार पातळ अशी राहणार नाही.
पीठ मळून झाल्यानंतर त्यावरती एक चमचा तेल सोडून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर साधारणतः तुम्ही बघू शकता जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, असं व्यवस्थित मीडियम कन्सिस्टन्सीचं आपण आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता थालीपीठाला रेस्टिंग पिरियड काही नसतो, तर पीठ मळून झाल्यानंतर आपण लगेच थालीपीठ करायला सुरुवात करू शकतो. सो मी इथे हे थालीपीठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आपण चपाती करताना जसे गोळे बनवतो ना त्यापेक्षा थोडेसे मोठे असे गोळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी माझा थालीपीठाचा रुमालसुद्धा तयार ठेवलेला आहे आणि यावरती मी व्यवस्थित पाणी मारून घेणार आहे, कारण आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी हा रुमाल पूर्ण ओला करायचा आहे. तर असा पळपटावरती मी रुमाल पसरून ठेवलेला आहे आणि त्यावरती मी सगळ्या बाजूने पाणी लावून घेते आहे. तर आता आपलं पाणी पण लावून झालेलं आहे आणि आता आपले थालीपीठाचे गोळेसुद्धा तयार आहेत. तर आता आपण थालीपीठ तयार करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने थापून मी हाताने व्यवस्थित ते असं थालीपीठ जे आहे ते तयार करणार आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं थापलं गेलं पाहिजे. हे थालीपीठ थापताना आपल्या हाताचे जे ठसे आहेत ना किंवा बोटांचे ठसे ते या थालीपीठावरती येतात, त्यामुळेच मी हलकं असं आपल्या जो हाताचा जो पंजा आहे ना त्यानेसुद्धा हलकं असं प्रेस करून घेते, म्हणजे कमीत कमी ते ठसे आहेत ते दिसणार नाहीत आणि व्यवस्थित असं छान आपलं थालीपीठ जे आहे ते दिसायलासुद्धा सुंदर दिसतं. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूने मी आपलं थालीपीठ जे आहे ते मी थापून घेतलेलं आहे आणि वरतून जे आहे ते पांढरे तीळ आहेत ना ते मी त्याच्यामध्ये सोडते आहे. पांढरे तीळ ना तुम्ही सोडून बघा, थालीपीठाला कलर खूप छान येतो. तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आणि लास्टला आपल्या थालीपीठाला ना मी असे तीन चार होल एक करून घेणार आहे, म्हणजेच काय की त्याच्यामधून जेव्हा थालीपीठामध्ये आपण तेल सोडतो ते सगळ्या बाजूने लागतं आणि व्यवस्थित असं थालीपीठ सगळ्या बाजूने भाजलंसुद्धा जातं. तर आता अशा पद्धतीने मी सगळीकडे होल पाडून घेतलेला आहे आणि हे जे थालीपीठ आहे ते मी अलगद असं व्यवस्थित हाताने उचलायचं आहे आपल्याला ते आणि तव्यावरती सोडायचं आहे. तर इथे मी तवा थोडा तापत ठेवला होता अगोदरच, त्यानंतर हे थालीपीठ जे आहे ते मी आपल्या तव्यावरती सोडलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने सगळ्या बाजूने भाजून थालीपीठ भाजताना आपल्याला एक ते दोन चमचे तेलाचा वापर करावाच लागतो, त्यामुळेच थालीपीठ असं कुरकुरीत खुसखुशीत होतं. तर आता इथे मी जे आपण होल पाडून घेतले आहे ना थालीपीठ तयार करताना, त्यामधूनच मी तेल जे आहे ते सोडणार आहे आणि त्यामुळेच काय होतं की सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तेल लागलं जातं आणि थालीपीठ व्यवस्थित पद्धतीने भाजतंसुद्धा येतं. तर एका बाजूला भाजायला साधारणतः तीन ते चार मिनटं लागतात. त्यानंतर आपल्याला असं पलटी मारून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपलं थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
तर आता पांढरे तीळ आपण सोडल्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान कलर येतो. म्हणजे थालीपीठाचा असा येलोइश लालसर कलर आणि त्यामध्ये पांढरे पांढरे तीळ आणि ते सुद्धा भाजल्यानंतर थोडेसे असे ब्राउनिश होतात, तर खूप छान कलर येतो. त्यामुळे ही जे पांढरे तीळ आहेत ना, हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिसायला सुद्धा खूप छान लागतात आणि खायलासुद्धा दाताखाली जेव्हा येतात तेव्हा खूप सुंदर लागतात. आता थालीपीठ दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजण्यासाठी मी थोडं थोडं तेल जे आहे ते सोडते आहे. जसं की मी म्हटलं थालीपीठाला एक ते दोन चमचे तेल हे लागतं, त्यामुळे जर का तुम्ही डाएटवरती जरी असाल तर तुम्ही थोडं कमी तेल वापरू शकता, बट त्याशिवाय मजा येत नाही. त्याच्यामुळे थालीपीठ खाताना किंवा करताना थोडं डाएट बाजूला ठेवायला पाहिजे. आता आपलं एक थालीपीठ झालेलं आहे. आता दुसरं थालीपीठसुद्धा मी पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. तर क्विकली सांगायचं झालं तर मगाशी आपण घेतलं तसा गोळा घ्यायचा आणि सगळ्या बाजूने हाताने व्यवस्थित थापून घ्यायचं. थापून झाल्यानंतर वरती पांढरे तीळ सोडायचे आणि पुन्हा एकदा थापून घ्यायचं. सगळ्या बाजूने होल पाडून घ्यायचं आणि अलगद असं तव्यावरती सोडून दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि जे आपण होल पाडले आहेत त्यामधून तेल सोडायचं, म्हणजेच वे सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लागलं जातं आणि थालीपीठ छान भाजलं जातं. तर दो थालीपीठ भाजायला प्रत्येक बाजूला आपल्याला साधारणतः दोन ते चार मिनटं लागतात. अशा पद्धतीने पलटी मारून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशामध्ये खमंग खुसखुशीत असे गरमागरम थालीपीठ जर का भेटले तर अजून काय पाहिजे, नाही का? तर असं एक एक करून मी सगळे थालीपीठ तयार केलेले आहेत. आता आपण सर्व करायला घेऊयात. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला थालीपीठ आता मी सर्व करून दाखवते. तर बघा मस्त काय कलर आला आहे, सुपर्ब दिसत आहेत थालीपीठ. तर अशा पद्धतीने मी थालीपीठ आणि त्याच्यासोबत दह्याची चटणी जी आहे ती केलेली आहे. दह्याची चटणी करायला खूपच सोपं आहे. बेसिकली एक दही घ्यायचं, त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला, मीठ टाकायचं, चाट मसाला टाकायचा आणि बस आपलं दही चटणी जे आहे ते तयार आहे. तर थालीपीठ असं मला दही चटणीसोबत खायला खूप आवडतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दह्यासोबत नुसतं खाऊ शकता किंवा सॉससुद्धा घेऊ शकता. आणि हो, दिसायलासुद्धा खूप छान झालेलं आहे आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतं आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून आपली ही recipe बघितली त्याबद्दल धन्यवाद. आणि हो, जर का तुम्हाला recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.